नमस्कार. पतंजली योगसूत्राच्या अभ्यास वर्गामध्ये आपला सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मंडळी, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. आज आपण पतंजलीचं योगसूत्राचा पहिला प्रथम पाद समाधीपाद आणि या समाधीपादाचं दुसरं सूत्र योग चित्तवृत्ती निरोध याचा आपण आज अभ्यास करणार आहोत. मागील पाठामध्ये आपण पतंजलीचा इतिहास पाहिला, योग म्हणजे काय पाहिलं, म्हणजे योग या शब्दाची व्याख्या केली आपण गेल्या पाठामध्ये. पण आजही त्या शब्दाचा अर्थ आपण परत एकदा जाणून घेऊया. म्हणजे ह्या सूत्राचा अभ्यास करत असताना योग चित्त वृत्ती निरोध, योग म्हणजे चित्ताच्या वृत्तींचा निरोध करणे. म्हणजे योग या शब्दाचा अर्थ आपल्याला बघायचा असेल तर योग पतंजलीच्या नुसार योग म्हणजे समाधी. काय? समाधी. आणि या समाधीसाठी आणि याचाच अर्थ त्यांनी काय केलं होतं की योग या शब्दाचा अर्थ असतो जोडणे. शब्दशः अर्थ सांगायचा आहे तर जोडणे, या जोडण्यातून समाधीपर्यंत जायचं आहे म्हणजे योग आहे. त्याच्यासाठी आता पतंजली या सूत्रामध्ये आपल्याला काय सांगतायत, ते सांगतायत की आपल्याला आता मनामध्ये ज्या चित्तामध्ये वृत्ती उठतात ना, त्या वृत्तींचा निरोध करायचा आहे. मग आता पहिल्यांदा यासाठी आपल्याला चित्त म्हणजे काय हे माहिती असायला हवं. किती जणांना माहिती आहे चित्त म्हणजे? सांगता येते का? चित्त म्हणजे काय? चित्त म्हणता ना तुम्ही, काय म्हणता एकमेकाला बोलताना, अरे त्यांचं चित्त थाऱ्यावरच नाही हल्ली. चित्त थाऱ्यावर नाही म्हणजे चित्त काय नाहीये, चित्त म्हणजे काय कळतं सगळं पण बोलायला वळत नाही. हा, चित्त काय आहे ते आता ते जर कळालं तर आता ही क्रिया सुद्धा अशीच आहे, पतंजलीने सांगितलेली आहे ना, तर त्याच्यासाठी आपण अगोदर चित्त म्हणजे काय आणि कसं ह्या चित्ताची व्याख्या कशी करता येईल ते आपण पाहणार आहोत. आपण पहिल्यांदा एक बघा, आपण डोळे, आपण जे चित्र पाहतो डोळ्यात, म्हणजे चित्र कसं पाहतो आपण, एक डोळ, आपले हे दोन डोळे आहेत, आपण दृश्य पाहतो एखादा, बरं एक कन्सिडर कल्पना करा की आपल्यासमोर एक सुंदर एक झाड आहे आणि ते झाड आपण पाहतोय, अगदी फुलानं फुललेलं झाड आहे, पाहतो आपण त्याकडे, पण ते दृश्य आपल्या डोळ्यामध्ये येतं ना, डोळ्यावर पडतं ना, ती संवेदना आपल्या ते बाह्य साधन आहे, ते त्या साधन म्हणजे जी काही वस्तू आहे बाह्य, झाड ही एक वस्तू आहे, मग तिची संवेदना कुठे येते, डोळ्यापर्यंत येते. आणि मग डोळ्यामध्ये आल्यानंतर बघा, आता आपण एक पूर्ण पहिल्यापासून जाणून घेऊया. एक समजा हे चित्र आहे, चित्र हे दृश्य झालं दिसणार, पण हे कुठं पडतं? डोळ्यापर्यंत येतं. संवेदना कुठं जोडतं? ते डोळ्यामध्ये. पण हा डोळा म्हणजे तुम्ही याला चक्षु इंद्रिय किंवा डोळ्याचं ज्ञानेंद्रिय नाही म्हणू शकत. तुम्हाला हे माहिती आहे का की हे डोळा म्हणजे केवळ एक साधन असतं? काय असतं? एक साधन आहे. आणि साधन कसं की तुम्हाला जर ज्यांना ज्यांना माहिती असतील त्यांच्यासाठी पुनरावृत्ती होईल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हरकत नाही पुनरावृत्ती झाली तरी. आपले हे डोळे जरी समोरून दृश्य पाहत असले ना, तर हे डोळ्याचं ज्ञानेंद्रिय आपल्या ऑसिपिटल बोनमध्ये, म्हणजे पाठीमागे असतं, ब्रेनच्या ऑसिपिटल पार्टमध्ये असतं, हे मागच्या पार्टमध्ये असतं. आपलं कानाचं श्रवण जे करण्याचं जे ज्ञानेंद्रिय आहे ना, हा कान म्हणजे श्रवणेंद्रिय नाही आहे आपलं, हे एक बाहेरचा अँटेना आहे. अँटेना जसं जुन्या काळातल्या टीव्हीचा अँटेना जसा असायचा ना वर, तो एक ग्रहण करायचा ज्या ध्वनी लहरी आलेल्या किंवा ज्या लहरी यायच्या सॅटेलाईटकडून, तसं हे फक्त सॅटेलाईटकडून आलेलं एक अँटीना ग्रहण करणारं बाह्य साधन आहे. कोणतं? कानाचं कुठे? इथे हॉस्पिटल म्हणजे ह्या ऑडिटरीमध्ये, टेम्पोरल लोबमध्ये, सॉरी टेम्पोरल लोब आहे. परायटल लोबमध्ये म्हणजे पार्श्वभाग जो आहे मेंदूचा, त्याच्यामध्ये टच सेंटर आहे. टच नाकाचं जे श्वास गंध जे घेतो ना ज्ञानेंद्रिय, ते कुठे आहे माहिती आहे का? ते तुमच्या फ्रंटल लोबमध्ये असतं. म्हणजे ही बाह्य जी आहेत ही फक्त अँटेना आहेत, साधन आहेत, पण खरे ज्ञानेंद्रिय कुठे आहेत तुमचे? तर ते खरे ज्ञानेंद्रिय आहेत. मग ही आता ज्ञानेंद्रिय, हे ज्ञानेंद्रिय कुठे आहेत तर ते सांगतो, ते मेंदूच्या स्नायू आहेत, ते मेंदूमध्ये आहेत ते केंद्र. म्हणजे ज्ञानेंद्रिय खरं जर कुठं असतील तर ते कुठे जातात? ते मेंदूमध्ये. मग हे डोळे काय आहेत फक्त? बरोबर. आणखीन एक तुमच्या लक्षात, आता हे जर ज्ञानेंद्रिय आणि डोळा हे जर तुमच्या लक्षात नसेल आलं तर मी आता एक काही काहींना डोळे उघडे करून झोपायची सवय आहे समजा, आणि तेच चित्र परत दिसतंय बघा ना, ते चित्र आहे. तर ते चित्र जर डोळा चांगला आहे, डोळा हे साधन चांगलं आहे त्या व्यक्तीचं, पण त्याला इथे पाठीमागं मार लागलेला आहे आणि मेंदूतलं ते जे मेंदूमध्ये असलेलं जे ज्ञानेंद्रिय आहे ते स्थान आहे तिथं डॅमेज झालंय, तिथं आघात झालाय. हे साधन चांगलं आहे, दृश्य चित्र समोर आहे, त्याच्यावर प्रतिमा पडते, पण चित्र दिसणार का? नाही दिसणार.
म्हणजे बघा, मग हे ज्ञानेंद्रिय हे मेंदूमध्ये, हे काय झालं? केवळ साधन. मग हे ज्ञानेंद्रियाच्या नंतर चित्र केवळ ज्ञानेंद्रियापर्यंत पडलं की दिसत नाही हा लगेच तुम्हाला. ते चित्राचं म्हणजे ते झाड आहे का एखादा पर्वत आहे का तो व्यक्ती आहे, त्याचं लगेच कळत नाही, ज्ञान होत नाही. फक्त संवेदना आलेली आहे. आता इथं चित्रातनी डोळ्यापर्यंत या साधनाने संवेदना दिली आहे, मेंदूपर्यंत ते गेलंय, म्हणजे त्या ज्ञानेंद्रियापर्यंत गेलंय. आता इथून काम चालू होतं, ते मनाचं काम चालू होतं. मन काय करतं? मन या संवेदना ज्या बाहेरून चित्राने ज्या बाहेरच्या वस्तूंनी ज्या संवेदना दिल्यात, हे मन हे ग्रहण करतं इथून, आणि इथून ते कोणाकडे नेऊन देतं? बुद्धीकडे देतं. कुणाला देतं? बुद्धीला. आणि मग हे बुद्धीला दिल्यानंतर तिथं मग तुमच्यातला मी जो अहंकार आहे ना तो जागा होतो. आणि मग तो अहंकार जागा झाला ना, काय जागा होतो? अहंकार. मग हे अहंकार आला की म्हणजे ही बुद्धी फक्त प्रतिक्रिया द्यायला लागते. मनाने इथून नेली ती संवेदना चित्राची, बुद्धीने प्रतिक्रिया दिली, आणि क्रिया आणि प्रतिक्रिया ह्या अहंकारामधून आलेल्या आहेत. आणि हे अहंकार उपजला म्हणजे माझा मी, आणि मग तुमचा जो द्रष्टा आहे, जो पाहणार आहे, चित्र पाहणारा कोण आहे? तुम्ही नाहीत का म्हणत मी चित्र पाहिलं. मग कुणी पाहिलं? ते मनानं पाहिलं, बुद्धीनं पाहिलं, अहंकारानं पाहिलं, ज्ञानेंद्रियाने पाहिलं, डोळ्याने पाहिलं, कुणी पाहिलं? मी पाहिलं. मी म्हणजे ह्यांच्यापेक्षा वेगळा आहे. म्हणजे तो कोण आहे? आत्मा, तुमचा जीव. म्हणजे आता मग काय होतंय, आपण हे चित्र पाहिलं ना, ते कुणाला कळालंय, कोणाला कळायचंय? ते जीवाला. मग ही काय झाली? इथं झाली क्रिया, आणि ह्या बुद्धीकडे मध्ये झाली प्रतिक्रिया. क्रिया आणि प्रतिक्रिया एवढ्या चटकन सेकंदामध्ये घडतात. ते चित्र बघितलं, या सगळ्या प्रक्रिया तुम्हाला घडलेल्या असतात, पण तुम्हाला उमजत नाहीत, त्या एवढ्या कमी वेळामध्ये घडलेल्या असतात. म्हणजे एका झटकन जर कळालं ना, म्हणजे आल्या ना या एवढ्या गोष्टी एका सेकंदात घडल्या, चित्र दिसलं की लगेच ते झाड आहे, त्याच्यात फुलं लागले, ते हिरवं दिसतंय, हे जे होतं ना, आणि ते जीवाला ते मला जे कळतं, मीला जे कळतं, तर ते खूप कमी वेळात कळतं. म्हणून हे मधल्या स्टेप्स पायऱ्या तुमच्या लक्षात येत नाहीत, म्हणजे त्या नाहीत असं नाही. मग जर आता मग हेच हा कोणता, मग हे ज्ञानेंद्रिय. बघा आता मी पहिल्या मुद्द्याकडे येतोय. बघा ज्ञानेंद्रिय कोणतं काय? ज्ञानेंद्रिय, दुसरं मन, तिसरं बुद्धी, आणि चौथा काय हा? अहंकार. काय? अहंकार. बरा, तो हल्ली जरा जास्तीचाच दिसतो. हे जे चार आहेत ना, या चारला आपण चित्त म्हणतो. आता चित्त लक्षात आलंय का बघा बरं? याला काय म्हणतो आपण? चित्त म्हणतो. या चार गोष्टी मिळून चित्त बनतं. म्हणजे हे उपादान आहे, म्हणजे उपादान म्हणजे ह्या मनाचं उपादान म्हणजे चित्त. बघा, चित्त हे उपादान आहे. उपादान म्हणजे आता म्हणतो काय शब्द वापरला आणखीन. उपादान म्हणजे काय असतं की मडकं आहे, गाडगं आहे. गाडग्याचं उपादान माती. मडकं कशापासून बनतं ते माहिती असेल ना, मडकं मातीपासून बनतं. तर मग त्या मडक्याचं उपादान कारण कोण आहे? माती आहे. तसं ह्या मनाचं उपादान कारण कोण आहे? चित्त. ही एक अवस्था आहे ना, ही अवस्था ही इथून तुम्हाला हे कळालं असेल, एखादा म्हणजे मंदबुद्धी आणि एखादा पशु वृत्ती किंवा मंदबुद्धीचा माणूस आणि एखादा ज्ञानी माणूस, एक शांत झालाय, त्यांनी चित्ताच्या वृत्तीचा निरोध केलाय. बघा, चित्ताच्या वृत्तीचा निरोध केलाय एक आणि म्हणून शांत झालाय, आणि दुसरा मंद आहे, मेंदून कमी आहे, तो तसाच शांत दिसतो, तसाच बसतो. योगी, आता योगी आहे, त्यानं 12 वर्ष तपश्चर्या केली, 20 वर्ष आयुष्य घातलं, योगी झालाय, अतिशय शांत झालाय, त्यानं सगळ्या विकारावर विजय मिळवलाय. आणि एक मंदबुद्धी त्याच्यासारखंच अगदी ते अगदी हलत सुद्धा नाही, आसन सिद्ध आहे. त्या दोघांमध्ये फरक काय? काय फरक असतो बरं दोघांमध्ये? याने चित्ताच्या वृत्तीचा निरोध केलेला आहे का? म्हणजे तुम्ही अज्ञानाला सुद्धा, म्हणजे जे अज्ञानी आहेत ना, म्हणजे अज्ञान ज्ञानाला अज्ञान समजू शकता, म्हणजे योगाला, म्हणजे हे जे आहेत ना बघा की ज्या चित्ताच्या वृत्तीचा निरोध केलेला व्यक्तीला जास्त शक्ती लागेल का त्या मंदबुद्धीला शक्ती लागेल? शक्ती कुठं असेल जास्तीची? लागेल ना कुणाला? ज्यानं निरोध केलाय त्याला. म्हणजे आता चित्ताची वृत्ती, आता हे बघितलं आपण, काय काय बघितलं आपण आता? आता चित्त लक्षात आलंय ना कसं कसं आहे की वृत्ती बघायच्यात, म्हणून आता वृत्तीकडे प्रवेश करायचा आहे. म्हणून मी हे सांगितलं तुम्हाला की ह्या वृत्ती निरोध करायच्यात, आणि ज्यांच्या वृत्ती निरोध झाल्यात ना ते योगी आहेत. म्हणजे कसे? ते मंदबुद्धी नाही. म्हणजे ज्ञानामध्ये आणि अज्ञानामध्ये फरक कसा असतो बघा. आता कधी कधी आता आणखीन एक याचं जर स्पष्टीकरण द्यायचं जर झालं तर खूप मोठा अंधार जर असेल ना, अंधारात काही दिसत नाही डोळ्याला, प्रकाश असेल ना फार दिसतं, आणि त्याच्यावर गेलं ना खूप अतिप्रकाशात दिसत नाही. म्हणजे खाली अंधारात माणसाला दिसत नाही, कारण काय?
अज्ञान समजा, तिथे अज्ञान आहे, इथं ज्ञान आहे आणि लखप्रकाशात अतिउच्च ज्ञान आहे. मग अतिउच्च ज्ञानाला आपण अज्ञान समजू नये म्हणून हे सांगतोय. वृत्तीचा निरोध केलेले लोक. आपल्याला काय करायचंय? आपल्याला वृत्तींचा निरोध करायचा आहे. आता आपल्याला चित्त कळालंय, आता आपण वृत्ती बघू. वृत्ती म्हणजे काय? वृत्ती म्हणजे विचार. म्हणजे विचार जिथून जन्माला येतात ती वृत्ती म्हणजे कोणती? आता हे चित्र आहे, ही संवेदना आहे. संवेदना संवेदना काय केलं तिने? इथून इथं गेले की ज्ञानेंद्रियामध्ये जसा पाण्यावर दगड मारला, उचलला आणि पाण्यावर दगड मारला आणि पाण्याचे दोन भाग झाले, पाण्यामध्ये दोन वेग तयार होतात. अशी जी प्रतिक्रिया तयार होते, जी संवेदना तयार होते, ती संवेदना बाह्य जी ही होते, ती संवेदना काय करते? एक वर्तुळाकार दगड मारा पाण्यामध्ये, एक वर्तुळाकार असे वृत्ती तयार होतात. तशा मनावर, चित्तावर बाह्य गोष्टी. आता हे एक डस्टर आहे, डस्टर बघितलं ना की ह्या डस्टरने काय केलं? संवेदना पाठवली आणि त्या चित्तावरती तरंग उमटले. तरंग म्हणजे भाऊ एक असा गोलाकार तरंग उमटला आणि ते तरंग उमटला कारण हे काय बघितलं मी? दृश्य बघितलं, त्याची संवेदना आली आणि त्या संवेदनाला मग माझ्या मनात आलं त्याला डस्टर म्हणतात, त्याचा इकडनं स्पंज बसवलेला आहे, वरती लाकूड आहे. म्हणजे हे जे काही पुन्हा वरची जी प्रक्रिया चालू होते ज्ञान घेणे म्हणजे ग्रहण करण्याची, तर याच्यासाठी ही जी वृत्ती आहे सुरुवातीची विचाराची, जन्माला कशी येते? संवेदनामधून येते. आणि ह्या वृत्ती आहेत ना, वृत्ती म्हणजे आता आणखीन जर समजून घ्यायचं असेल, आणखीन पाण्यात दगड टाकल्यानंतर जसं वृत्ती उठतात तसंच मनाला संवेदना आली की ते विचार जन्माला येतात. मग विचारांच्या वृत्ती जन्माला येतात, तर विचाराच्या वृत्ती त्यांचा निरोध करायचा आहे. बघा, विचार मनामध्ये सारखे काही माणसं आहेत ना, इथं बसलेली असतात, आता समोर बसलेले आणि तुम्ही समोर बसलेले तर तुमच्या मनामध्ये चाललंय, घरामध्ये काहीतरी झालंय, किचनमध्ये चाललंय, बाजारात चाललंय, डोक्यामधले विचार एक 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 वृत्ती उठत येतात. त्या सातत्याने असंख्य वृत्ती एका पाठोपाठ यायला लागल्या, त्यांचा निरोध करावा लागेल तुम्हाला. ही क्रिया सांगितली आहे तुम्हाला. ही क्रिया कशाने करायची आहे? मनाने करायची आहे. मनानं मनामधल्या क्रिया करायच्यात. आता त्या कशा ते बघूया आपण. बघा, आता इथपर्यंत लक्षात आलं असेल ज्ञानेंद्रिय वृत्ती. आता ही विचाराची वृत्ती आहे, हे चित्त आहे. चित्त किती आहेत बघा ना. आता चित्त कसं आहे? चित्त कसं आहे? चित्त म्हणजे सरोवर आहे समजा. सरोवर म्हणजे आता माहिती आहे ना तुम्हाला, काय सांगायची गरज, तळ आहे. या चित्ताच्या सरोवरावर, आता हे सरोवर आहे, तुम्ही समुद्र बघितला म्हणजे सरोवर तळ बघितलं असेल, त्याच्यामध्ये सातत्यानं लाटा उमटायला लागतात. आता लाटा उठलेल्या असल्यामुळे होतं काय की ह्या लाटा एका पाठोपाठ एक उठतात, म्हणून काय होतं की त्या तळच दिसत नाही तुम्हाला पाण्याचं.
अस्थिर असतं. मग तसंच अगदी या चित्तामध्ये विचारांच्या सातत्यानं लाटा उठतात, विचारांच्या लाटा उठतात. आणि मग ह्या लाटा उठल्यामुळं काय होतं, तुमच्या चित्ताचा तळ तुम्हाला दिसत नाही. म्हणजे तळ दिसला म्हणजे हे बघा, हे वरच्या जे लाटा आहेत ना, ह्या लाटा म्हणजे तुमचं बाह्य जगत आहे आणि ते तळ जो आहे ना ते तुमचं खरं स्वरूप आहे. तुम्हाला जे कळायला पाहिजे ना योगाचं, ते अंतकरण म्हणजे खालचा जो तळ आहे ना ते तुमचं खरं स्वरूप आहे. जर ते तुम्हाला समजून घ्यायचं जर असेल ना तर तुम्हाला विचारांच्या ज्या लाटा आहेत, विचारांच्या वृत्तीत चित्तामध्ये उमटणाऱ्या वृत्ती म्हणजे माहिती आहे ना, वृत्ती म्हणजे गोलाकार असतात. वृत्त तुम्ही कधी बघितलं ना, वृत्त, वृत्त आणि वृत्तीमध्ये फरक आहे. वृत्त म्हणजे गोल, हां गोलाकार, आणि ते जी ही ज्या वृत्ती उठतात ना तर त्या म्हणजे पाण्यात खडा पडला की हे अशा वृत्ती गोलाकार उमटत राहतात. गढूळ पाणी तळ दिसणार नाही. म्हणून तुमच्या सरोवर चित्ताचं निर्मलता जास्त गंभीर झालात तुम्ही म्हणजे कसं आहे की तुम्ही त्या लाटांचा निरोध करायचा आहे तुम्हाला. आणि मग लाटाचा निरोध जर केला तर तुम्हाला काय होईल, ही क्रिया करत राहायची आहे. आणि मग ही केल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, ही क्रियेमुळं तुम्हाला योग साधला जाणार आहे. म्हणजे ही एक क्रिया सांगितली आहे पतंजलींनी. आता मग तुम्हाला चित्त, मन, ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी, अहंकार म्हणजे चित्त आणि विचार, जे काही लाटा विचारांच्या वृत्ती, विचार जन्माला येतात ते कुठून येतात, बाह्य ज्या वस्तू आहेत, डस्टर आहे, गाय आहे, कुत्रा आहे, याच्यातनं जे संवेदना तुमच्यापर्यंत पोहोचतात त्या विचारांच्या वृत्ती तुम्हाला जन्माला घालतात. त्या विचारांच्या वृत्ती ही एक शक्ती आहे. आता पुढच्या पाठामध्ये मला नाही वाटत की या पाठामध्ये पूर्ण घ्यावं, मी तुम्हाला वृत्ती पुन्हा परत पुढच्या पाठामध्ये चित्त आणि वृत्ती पुन्हा सखोल ज्ञान, सखोल अभ्यास आपण पुढच्या पाठामध्ये करूया. पण सध्या आपण ही विचारांच्या ज्या लाटा आहेत, विचारांच्या वृत्ती आहेत, चित्तामध्ये उमटणाऱ्या, त्यांचा निरोध करणे म्हणजे त्यांना रोखून ठेवण्याचा प्रयत्न करणे, त्यांचा निरोध करणे म्हणजे योग चित्त वृत्ती निरोध. धन्यवाद. आणि जर पतंजलीच्या योगसूत्राचा अभ्यासक जे आहेत त्यांना त्यांच्या काही सूचना असतील किंवा त्यांना आणखीन काही अपेक्षित असेल तर ते मला खाली मेसेजमध्ये त्यांच्या काही समस्या असतील ते मांडू शकता, किंवा त्यांना जर यामध्ये आणखीन काही खोलामध्ये माहिती हवी असेल तर ते मला माझ्याशी संपर्क करू शकता.
आणि ज्यांना खरंच मानवी कल्याणाकरता किंवा आरोग्याकरता, तुमच्या स्वास्थ्याकरता पतंजलीची योगसूत्राचा अभ्यास हा अखिल मानवी जगतासाठी आहे आणि आमचा हा अष्टांग योगच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न आहे. आणि या छोट्याशा प्रयत्नाला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगल्या गोष्टीला बळ द्या. धन्यवाद.